स्वामी विवेकानंद विद्यालय देवलापार येथील शिक्षक उल्हास इटनकर यांना राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. शैक्षणिक क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव. स्वामी विवेकानंद विद्यालय देवलापार येथील उपक्रमशील शिक्षक उल्हास वामन इटनकर यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षक गुणगौरव पुरस्कार जाहीर झाल्याने आदिवासी भागाच्या शिरात पुन्हा एकदा मानाचा तुरा रोवला गेला आहे. हे माध्यमिक विभागात सहाय्यक शिक्षक आहेत. अनेक वैविध्यपूर्ण उपक्रम राबवून त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रियता निर्माण केली. त्यांनी राबविलेले विद्यार्थ्यांचे वाढदिवस उपक्रम, भूकंप पीडितांसाठी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने राबवलेला समाज ऋण उपक्रम, बँड पथक, अध्यापनात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी सुरू केलेली डिजिटल रूम हे राबवून त्यांनी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न केला. सोबतच 2009मध्ये त्यांनी शैक्षणिक साहित्य निर्मितीत राज्यातून प्रथम क्रमांक प्राप्त केला होता. त्याचबरोबर निवडणूक साक्षरता उपक्रम, युवक पत्रकारिता, वर्ग ग्रंथालय, वादविवाद स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा यांद्वारे शैक्षणिक क्षेत्रात मोठे योगदान दिले. श्री उल्हास इटनकर हे उत्कृष्ट वक्ते, गायक तसेच टेक्नोसॅव्ही शिक्षक आहेत. 2024मध्ये त्यांनी राज्य बाल वैज्ञानिक प्रदर्शनात दिव्यांग गटात वंश विलास मरसकोल्हे या विद्यार्थ्यासह सहभाग घेतला होता. त्यात त्यांनी राज्यातून प्रथम क्रमांक प्राप्त केला. तसेच नवीन शैक्षणिक धोरण निर्मिती करण्यात कला शिक्षक तज्ज्ञ म्हणूनही त्यांनी उत्कृष्ट कार्य केलेले आहे. त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील अमूल्य योगदानाबद्दल त्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षक गुणगौरव पुरस्कार प्राप्त झाल्याने संपूर्ण परिसरात अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.